अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्र सुरू झालेलं आहे आणि ह्या नवरात्रीचा उद्या चौथा दिवस आहे. पण नवरात्रीमध्ये तुम्हाला कन्यापूजन, कुमारिका पूजन केलं तर त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळतं. कारण कन्यापूजनानं तुमच्या आयुष्यामध्ये बलदायी आणि दीर्घायुष्य मिळतं, आशीर्वाद देवीचा मिळतो. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यामुळं कन्यापूजन कन्यापूजन कुमारिका पूजनमध्ये म्हणजे साक्षात देवी पूजन आपण करत असतो. हे पूजन केल्याने आपल्याला काय मिळतं, कन्यापूजन कसं करावं ह्याचा संपूर्ण मी लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता आणि त्याप्रमाणे तुम्ही पूजा करू शकता. आता बघा, देवी भागवत या ग्रंथात कन्या पूजनाचं महत्त्व दिलंय. म्हणजे देवी भागवत जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये संपूर्ण कन्यापूजनाचं महत्त्व दिलेलं आहे. आता कन्या कन्यापूजन, कुमारिका पूजन जे आहे त्याचं वय किती वयाच्या असाव्यात, दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कुमारिकांचे रूप कोणतं आहे हे सांगते. आता क कुमारिका पूजन हे दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कुमारिका असाव्यात. ह्या कुमारिका ज्या आहेत ह्याचं पूजन केल्याने तुम्हाला काय फळ मिळतं बघा. आता बघा, <clears throat> जे कन्यापूजन करणार आहे तुम्ही ते पहिल्या दिवशी दोन वर्षाची, दुसऱ्या दिवशी तीन, तिसऱ्या दिवशी चार, चौथ्या दिवशी पाच वर्षाची, पाचव्या दिवशी सहा वर्षाची, अशा पद्धतीनं तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. आता हे जर तुम्ही करणार असाल तर कन्यापूजन कुठल्या तिथीला केल्यानंतर त्याचं महत्त्व अतिशय चांगलं आहे बघा. अश सप्तमी, अष्टमी आणि नवमीला जर तुम्ही दोन वर्षापासून दहा वर्षाच्या एकदम कुमारिका बोलवल्या तरी अतिशय चांगलं आहे. त्यामुळं तुम्ही सप्तमी, अष्टमी आणि नवमीला दोन वर्षापासूनच्या दहा वर्षापर्यंतच्या कुमारिकांचं पूजन करायचं आहे. आता हे कुमारिका पूजन करण्यासाठी तुम्ही तुमच्या शेजारी, सोसायटीत, गल्लीत ज्या कुमारिका आहेत नातेवाईकांच्यातलीच त्या कुमारिका बोलवताय, त्या कुमारिकांचं दूध आणि पाण्याने पाय स्वच्छ धुवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि त्यानंतर बसायला आसन देणे, आसन दिल्यानंतर त्या मुलींना हळद कुंकू लावणे, औक्षण करणे आणि त्यानंतर तुम्ही जे तुमच्या घरामध्ये प्रसाद केलेला आहे तो तुम्ही भोजन म्हणून द्यायचे. आता बघा, प्रत्येक ठिकाणी कुमारिका पूजन असतं आणि प्रत्येक ठिकाणी ह्या मुली जेवायला जाऊन जर तुमच्या घरी आल्या, त्यांना भूक नसेल तर तुम्ही त्यांना जबरदस्ती करू नका. थोडं थोडं खिरीचा एक घास घास प्रसाद म्हणून दिला तरी चालेल.
ते त्यांना चालतं. आणि भेटवस्तू ज्या द्यायच्या तुम्ही त्या त्या कुमारिकांच्या आवडीच्या. आता कुमारिकांना काय आवडतं बघा, टिकली पाकिट आवडतं, लिपस्टिक, नेल पेंट, रुमाल, हेअर बँड, हेअर बेल्ट, त्यानंतर बघा मेहंदी कोन, अशा वस्तू त्यांना आवडतात. चुनरी अवश्य द्या, प्रत्येक कुमारिकेला एक चुनरी अवश्य द्या, कारण दुर्गा मातेला चुनरी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चुनरी सुद्धा प्रत्येक कुमारिकेला तुम्ही द्यायचं आहे. आणि त्यानंतर समजा तुम्ही शालेय वस्तू सुद्धा, वह्या, पुस्तकं, खोड रबर, सिस पेन्सिल, पेन अशा सुद्धा वस्तू तुम्ही कुमारिकांना देऊ शकता. आता पहिलं वय बघा, दोन वर्षाच्या कुमारिकेला जी कुमारिका आहे स्कंद पुराण भागवतात तिचं नाव जे आहे ते जे आहे त्या देवीची पूजा स्कंद पुराण म्हणून केलेलं जातं. आणि ह्या कुमारिकेची पूजा केल्यामुळं, दोन वर्षाच्या कुमारिकेची पूजा केल्यामुळं गरिबी दूर होते. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी तीन वर्षाची, दुसऱ्या दिवशी नाही तीन, कारण सप्तमी, अष्टमी आणि नवमीला एकाच दिवशी आपल्याला बोलवायचे आहे. तीन वर्षाच्या कुमारिकेचे पूजन <clears throat> आपण त्रिमूर्ती म्हणून करतो. तर त्रिमूर्ती म्हणजे काय, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती. आणि ह्यामुळे तुमच्या धर्म, कर्म, अर्थ, कर्म, अर्थ आणि वंश वाढतो. त्यानंतर बघा चार वर्षाच्या कुमारिकेला कल्याणी म्हणून पूजा केली जाते आणि कल्याणीची पूजा तुम्ही केली तर सर्व प्रकारचे सुख मिळतात. पाच वर्षाच्या कुमारिकेची पूजन तुम्ही <clears throat> Rohini म्हणून करायचे आणि ह्या रूपातल्या रोहिणी रूपातल्या कुमारिकेचे पूजन केल्यामुळे तुमच्या घरातील जी तुमची पाप सर्व रोगांचा नाश होतो. सहा वर्षाच्या कुमारिकेचे कालिका म्हणून पूजन करायचे आणि कालिका रूपात जर तुम्ही कुमारिकेचे पूजन केले तर सर्व शत्रूंचा नाश होतो. सात वर्षाच्या कुमारिकेचे पूजा चंडिका रूपात करायची आणि चंडिका रूपात पूजा केलेल्या कुमारिकेमुळं धन ऐश्वर प्राप्त होते. आठ वर्षाच्या कुमारिकेला शांभवी या रूपात पूजा करायची आणि कुमा शांभवी कुमारिका पूजन केल्यामुळे सर्व दुःख दूर होतात. नऊ वर्षाच्या कुमारिकेला दुर्गा म्हणतात. दुर्गा देवीची पूजा केल्याने इहलोक परलोक सुख मिळवून देते. म्हणजे नवव्या रूपातील जी कुमारिका आहे ती जी दुर्गा देवीमध्ये रूपांतरित असते, दे दुर्गा देवी म्हणून पूजा करायची आणि त्यानंतर इहलोकात आणि परलोकात तुम्हाला सुख मिळतं. त्यानंतर दहा वर्षाच्या कुमारिकेला सुभद्रा या रूपात कुमारिकेची पूजा करतात. या पूजेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
आता हा झाला किती वर्षापासून किती वर्षापर्यंतच्या कुमारिकांचं पूजन करायचं, सप्तमी अष्टमी नवमीला करायचं, त्यांची पूजा कशी करायची. पण मी सांगते, आता तुम्ही शहरामध्ये आहात, सोसायटीत आहात, तिथे एवढ्या तुम्हाला कुमारिका मिळतील का? नाही. गल्लीमध्ये सुद्धा इतक्या कुमारिका मिळतील का? नाही. पण जिथे अनाथ आश्रम असतं, ज्या अनाथ मुली असतात किंवा बघा सिग्नलवरती थांबलेल्या असतात, फुटपाथवरती छोट्या मुली असतात, त्या मुलींना जरी तुम्ही त्यांच्या एक वेळचं जेवण त्यांना दिलं किंवा एखादा ड्रेस दिला तर त्याचंसुद्धा फळ दुर्गादेवी तुम्हाला चांगलं देत असते. कारण अनाथ आश्रममध्ये फुटपाथवर सिग्नलवर ज्या मुली थांबलेल्या असतात त्यांना एखादा ड्रेस किंवा एखादा वेळ एका वेळचं जेवण किंवा वस्तू जर त्यांना आनंद होणारा दिला तरीसुद्धा दुर्गा माता तुम्हाला आशीर्वाद देते. कारण आपल्याला अनाथ आश्रमामध्ये जाऊन एक काय एक आपल्याला असं ज्या मुली परिस्थितीने म्हणजे शिक्षण घेत नाहीत त्यांना तुम्ही शिक्षणासाठी थोडीफार मदत केला तरीसुद्धा त्यांची फी भरणं किंवा त्यांच्या वह्या पुस्तकं घेणं ह्यासाठी सुद्धा जर तुम्ही मदत केली तरीसुद्धा तुम्हाला दुर्गा मातेच्या कुमारिका पूजन केल्याचं फळ मिळतं. आता हे जे आहे ते तुम्ही करत असताना तुमच्या समाजकार्याचा भाग तिथे घडतो, त्यामुळे नक्की समाजकार्यसुद्धा तुम्ही ह्यातून करू शकता आणि ह्याचं पुण्यफळ तुम्हाला एक हजार टक्के दुर्गा माता देत असते. आणि ज्या का कुमारिका पूजन तुम्ही करणार आहे हे तुम्ही सोसायटीतल्या मुली किंवा गल्लीतल्या मुली बोलवून करण्यापेक्षा जर अनाथ आश्रम फुटपाथ सिग्नलवरच्या मुलींना केला तर तुमच्या मनातले भाव त्या दुर्गामातेपर्यंत मिळतील, दुर्गामातेपर्यंत पोहोचतील. आणि दुर्गा माता जी आहे, नवदुर्गा म्हणजे नऊ रूपातली जी देवी आहे त्या देवीचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. उपाय नक्की सप्तमी अष्टमी नवमीला कुमारिका पूजनचा करा. तुम्ही नऊ मुली नाही बोलवल्या मिळाल्या तर एक जरी तुम्हाला मुलगी कुमारिका मिळाली तरी चालेल. नक्की कुमारिका पूजन करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, दुर्गा माता जी आहे ती तुम्हा सगळ्यांना भरभरून सगळं दिलेली आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.